चला आज एकदम युनिक रेसिपी आणलेले कच्चा बटाटा बेसन वापरून मस्त अळूवडी कुरकुरीत दाखवणार आहे. भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. इथं आठ ते नऊ पानं घेतलेले आळूची, ते मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. आता तो त्याचे सालं काढून मिक्सरमधून फिरवून घेऊ बटाट्याला. तर एक बटाटा तो कट करून घेतला आणि आता त्याच्यामध्ये एक कांदा, थोडी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे, एक मिरची, आवडत असेल तर दोनसुद्धा तुम्ही घेऊ शकता, तिखट जास्त खात असाल तर. अर्धी गड्डी लसूण घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घालून घेऊ. पाच ते चार चमचे चिंचेचे कोळ घालायचे आहे, जेणेकरून आळूचं पान खवखवणार नाही म्हणून त्याच्यासाठी चार किंवा पाच चमचे कोळ घ्यायचे आहे. अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत, अख्खे जिरे, आणि ते पेस्ट करून झालेले आहे पाहू शकता. त्याच्यामध्ये पाऊण वाटी बेसन घालायचं आहे आणि एक चमचावर पांढरे तीळ घालायचे आहे. माझा मोबाईलमध्येच बंद पडला त्यामुळे कीप झालेले आहे माझ्याकडून. आता चांगलं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि प्रत्येक पानाला पातळ असा थर लावायचा आहे आणि असं दुमडून घ्यायचं आहे, चौकोनी आकार द्यायचा आहे त्या वडीला. आणि प्रथम बघा आपण डोळ्याने खातो आणि मग ते त्याची चव बघतो, म्हणून दिसायला पण तितकंच छान दिसलं पाहिजे. आता उलटं पान लावून घ्यायचे आहेत, असे सगळे उलटे सुलटे पानं लावून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला जे व्यवस्थित चौकोनी आकार येतो. हे पहा, एकसारखं जर तुम्ही एकाच दिशेने जर त्याचे टोक केलात तर मग ते लांबोकळी असते, ते वड्याचा आकार येतो. हे पहा, आणि आता हे पुन्हा एकदा ह्याला दुमडून घ्यायचं आहे आणि प दुमडलेल्या ठिकाणी प्रत्येक वेळेला असं पीठ लावायचं, म्हणजे ते व्यवस्थित बसलं जातं. आणि जेवढं पातळ तुम्ही थर लावाल तितकं ते व्यवस्थित शिजलं जातं. जाड थर लावला तर मग ती शिजत नाही, कच्चं राहण्याची शक्यता असते. असेच प परत उलटं पान लावून घेऊ. आणि त्या पानांनासुद्धा ना एक थोडंसं खालची बाजू असते ना, दांडा असतो ना, तो कठीण असतो, तो थोडासा कट करून घ्यायचा. अलगद नाही नसेल तर लाटण्यानं ते थोडंसं फिरवलं ते प्लेन होतं पान. तसे सगळे फिरवून घेतलेले आहेत म्हणून ते व्यवस्थित पीठ लावता येतं. हे पहा, पुन्हा एकदा असंच लावायचे आहेत. जेवढे तुम्ही पानाचं थर लावाल तितकी त्याला लेयर्स येतात. आणि कच्चा बटाटा वापरून तीच तीच वडी खाऊन जर कंटाळला असाल तर ही एकदम युनिक आहे, करून बघा आणि त्याची टेस्ट बघा. तुम्हाला आवडली तर मग मला कमेंट करून सांगा. आता पुन्हा एकदा हे दमडू असं दुमडून घ्यायचं आहे आणि परत एकदा त्याच्यावरती पान लावून घेऊ. अशाच पद्धतीनं सगळी पानं लावून घ्यायची आहेत. आणि त्याला कसं पांढरे तिळामुळे ना टेस्ट तर इतकी छान येते. बटाटा, तीळ आणि बेसन याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं नाही. आणि आता ह्या असंच पीठ लावून सगळ्या कुरकुरीत मस्त तळून घ्यायचं आहे. चाळणीलासुद्धा तेल लावलेलं आहे जेणेकरून चिटकू नये म्हणून. आता ही पंचवीस मिनटं वाफवून घेतलेलं आहे आणि आता हे कट करून घेऊ.
म्हणजे पंचवीस मिनटामध्ये शिजतं ते, व्यवस्थित शिजतं. नाही शिजलं तर तुम्ही तो टूथपिकने किंवा सुरीने ते ट टोचून बघायचं, म्हणजे ते कळतं तुम्हाला. आणि अशा पद्धतीने आता हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा. आणि जर तुम्ही डाएट प्रेमी असाल तर अशाच जरी खाल्ल्या तरी छान लागतात त्या. भरपूर असे लेयर्स आलेले आहेत, पाहू शकता. आणि तळल्यानंतर आणखीन थोड्याशा त्या फुगतात. आणि याच्यामध्ये सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही. आणि इतक्या भन्नाट त्या दिसत आहेत तर ना मस्तच. आणि आता या दोन्ही बाजूने उलटं पुलटं करून मस्त खरपूस तळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि सारखं ग उलटं पलटं म्हणल्यानंतर तुम्ही एकसारखं हलवत राहाल, तसं केला तर त्याच्या लेयर्स निघतात, जास्त पण हलवू नका. आता हे तयार झालेले आपण काय करायचं आहे, गरमागरम आपली अळूवडी तयार झालेली काढून घेऊ. आणि समजा एखादा फंक्शन असेल आणि तुम्ही आदल्या दिवशी जर करून पीठ लावून तुम्ही ठेवलात किंवा वाफवून जर फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालू शकतं. आता ही गरमागरम तयार झालेली अळूवडी अशी काढून घेऊन सगळ्या अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्रा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.